नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण जेव्हा यूट्यूबचं ॲप्लिकेशन ओपन करतो तेव्हा यूट्यूबच्या होम पेजवरतीच आपल्याला ज्या व्हिडिओज अशा दिसतात त्या ऑटोमॅटिकली येथे प्ले होतात. तुम्ही येथे पाहू शकता की ही व्हिडिओ ऑटोमॅटिकली प्ले येथे होत आहे. तसंच मी तुम्हाला खाली दाखवतो. आता मी खाली आलेलो आहे आणि इथे थांबलेलो आहे. थांबल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की ही व्हिडिओ ऑटोमॅटिकली येथे प्ले झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या मोबाईलचा डाटा डेटा आहे तो संपतो. त्या इतर हे ऑटोमॅटिकली जे प्ले होतात ह्या व्हिडिओ मोबाईलच्या स्क्रीनवरतीच म्हणजे होम पेजवरतीच, ते जर आपल्याला थांबवायचं असेल तर त्यासाठी यूट्यूबमध्ये कोणती सेटिंग करायची ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता आता मित्रांनो, मी येथे आपलं जे उजव्या बाजूला खालती जे लोगोचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला वरती जे सेटिंग्सचं ऑप्शन आहे त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे पहिलं जनरलचं जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे विविध ऑप्शन्स आहेत. त्यापैकी प्लेबॅक इन फीड्स हे जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता की ऑलवेज ऑन असं आहे, त्यामुळे त्या व्हिडिओ आहेत त्या होम स्क्रीनवरती ऑटोमॅटिकली प्ले होतात यूट्यूबच्या होम स्क्रीनवरती. आता मित्रांनो, ते ऑफ करण्यासाठी मी ते ऑफवर क्लिक करत आहे. त्यामुळे आता ही सेटिंग आता येथे माझी ऑफ झालेली आहे. त्यामुळे आता त्या ज्या व्हिडिओ ऑटोमॅटिकली प्ले होत होत्या त्या आता नाही होणार. त्यासाठी मी आता इथे पाठी जात आहे. पाठी गेल्यानंतर आता मी इथे होमवर जात आहे. तुम्ही इथे पाहू शकता की आता मी इथे ह्या व्हिडिओच्या इथे थांबलेलो आहे. तुम्ही इथे पाहू शकता, तरीही देखील येथे ह्या व्हिडिओ येथे ऑटोमॅटिकली प्ले होत नाही आहेत. म्हणजेच आता आपण येथे जे होम स्क्रीनवरती ऑटोमॅटिकली प्ले होत होत्या व्हिडिओ त्या येथे बंद करण्याची सेटिंग केलेली आहे. तर मित्रांनो, यूट्यूबच्या होम पेजवरती आपण जेव्हा ब्राउज करतो तेव्हा व्हिडिओज ऑटोमॅटिकली प्ले होतात. ते बंद करण्यासाठी जी सेटिंग करावी लागते ती आपण कशी करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.